नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गावठी कोंबडा. भैया कोंबडा घेऊन आलेला आहे, बघू शकता गावरान कोंबडा. चला, गावठी कोंबडा, बबलूने कोंबडा घेतलेला आहे हातात. कोंबडा बघू शकताय, असा 2.5 किलोचा आहे कोंबडा. कोंबडा आता आपण कापून घेऊ. पप्पू कोंबडा कापणार आहे. तर गॅसवरती एक पातेल भरून पाणी गरम करण्याला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. गरम पाण्यामध्ये टाकलेला आहे कोंबडा. आता आपण त्याचे पक्क काढून घेऊया. आता घराच्या पाठीमागे पप्पू कोंबडा घेऊन आलेला आहे. इथे आता आपण त्याचे पक्क काढणार आहोत. बघा, आता पूर्णपणे असे पक्क निघत आहेत हाताने काय ओढले की पप्पू पक्क काढीत आहे. पक्क काढून घेतलेले आहे. आता कोंबडा भाजून घेत आहोत जाळावरती. मग अशा प्रकारे लाकडाला बांधलेला आहे वर कोंबडा आणि भाजून घेत आहोत. कोंबडा भाजत आहे, जाळ भरपूर लागलेला आहे. भैयाने धरलेला आहे तिकडनं, इकडून पप्पून धरलेला आहे. कोंबडा आपला भाजत आहे. कोंबड्याला बघा तेल सुटलेलं आहे. आता आपण कट करून त्याचे पीस करून घेऊया. आता कोंबडा धुवून घेतलेला आहे स्वच्छ. आता आपण पीस कट करून इथं आपलं मटण कट करायचे, तर लाकूड पण आहे त्याच्यावरती आता कट करून घेऊ. भैया आता कोंबडा कट करत आहे. कट केलेला आहे आता.
हात लागून
कोयत्याने तुकडे करत आहोत.
बस की इथून.
थांब थांब थांब.
भैया कट करत आहे. आता बघा कापून घेतलेला आहे पूर्ण. आता छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आता भैया कोयत्याने तुकडे करत आहे. करून झालेला आहे. आता हळद मीठ टाकलेले आहे. आता मिक्स करून घेऊया. आता मिक्स करून घेत आहोत.
मिक्स करून घेतलेला आहे. आता अर्धा तास झाकून ठेवूया. तास झालेला आहे. आता अशा प्रकारे मुरलेला आहे आता मटण. ताटामध्ये काढून घेऊ.
सोन्याची अंगठी घालाय तिने.
नाही.
साहेब.
हे बघा, आता अशा प्रकारे मुरलेला आहे. त्यातले आपण ताजे अद्रक काढत आहोत. आता जमिनीतनं खुरप्यानं माती काढून आपण अद्रक अशी उघडी झालेली आहे, आता काढून घेणार आहोत. बघा, दिसत आहे, आता काढलेले आहे. हे बघा, आपल्या शेतातून कोथिंबीर आणलेली आहे, एकदम गावरान आहे. हे कांदे पण आणलेले आहेत पाती सगळे शेतातले. ही अद्रक आणलेली आहे आणि हा लसूण पण आणलेला आहे शेतातला. कांदे घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे, टोमॅटो, कोथिंबीर. आता कट करून घेऊया, कांदे कट करून घेऊया. भैया कट करणार आहे. कांदा कापून झालेला आहे. आता कांदा ताटामध्ये टाकून घेऊया. आता टोमॅटो कट करून घेऊया. टोमॅटो कट करत आहोत. टोमॅटो कट करून झाला आहे. आता टोमॅटो ताटामध्ये टाकून घेऊया. आता आले लसूण कट करून घेऊया. अद्रक कट करून घेऊया. थोडे मोठे तुकडे घेऊन मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. मधून काढून घेऊया. अशी पेस्ट झालेली आहे कांदा लसूण. जाळ लावलेला आहे भरपूर. आता चुलीवर पातेले ठेवून आता शिजवणार आहोत. पातेल्याला अशी माती लावून घेतलेली आहे. आता पातेल्यावर ठेवलेलं आहे चुलीवर. पातेल गरम झालेलं आहे. आता तेल टाकून घेऊया. आता तेल टाकत आहोत. तेल गरम झालं आहे. आता अद्रक लसूण पेस्ट टाकून घेत आहोत. अद्रक लसूण भाजलेले आहेत. थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकलेली आहे. तर कोथिंबीर पण भाजली. आता चिकन टाकून घेऊया.
चिकन टाकून घेतलेलं आहे. आता थोडं आता त्याला हलवून घेऊया. हलवून घेत आहोत. आता झाकून ठेवूया. वर गरम पाणी ठेवूया ताटामध्ये. आता वर ताट ठेवलेलं आहे, त्या ताटामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता त्याला आता उघडून बघूया आपण चिकन शिजलेलं आहे का ते. आता अशा प्रकारे बघा उकळलेले आहे चिकन, मस्तपैकी आता शिजलेलं आहे. आता बघा आपलं चिकन शिजलेलं आहे, पूर्ण असा रस्सा पण भारी झालेला आहे. आता आपण चिकन काढून घेऊया. भाई आता चिकन काढून घेत आहे. बनवण्यासाठी कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो, हे अद्रक लसूण व लसणाची पात आहे, कोथिंबीर, हा खडा मसाला घेतलेला आहे, हा गरम मसाला, सुहानाचा मटन मसाला, सारंग मसाले यांचं काळं तिखट घेतलेलं आहे, घरकुल मटन मसाला, अंबारी चटपट कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आता हे घरी बनवलेलं काळं तिखट आहे, वाटण ठेवलेलं आहे. आता तेल गरम, पातेल गरम झालं आहे, तर तेल टाकून घेऊया. तेल टाकून घेतलेलं आहे, तेल तापलेलं आहे. आता कांदा टाकून घेऊया, टोमॅटो टाकूया. आता तेलामध्ये असं टाकलेलं आहे आता कांदा आणि टोमॅटो. अद्रक लसूण टाकून घेऊया. लसणाची पात पण आहे, घरचा लसूण आहे, ती शेतातला आताच काढून आणलेला आहे, लसूण घेतलेला आहे. आता भाजत आहे कांदा व लसूण, अद्रक पेस्ट. हे आळणी सूप पण असं काढून घेतलेलं आहे, हे पातेलं भरून हा आहे. हे चिकनची उकड आहे, उकड अशी काढून घेतलेली आहे. तर 2 किलो आहे बघा हे. आता खडा मसाला टाकून घेऊया. चुलीला बघा जाळ वगैरे भरपूर लावलेला आहे. आपला कांदा लसूण अद्रक पेस्ट खडा मसाला भाजत आहे बघा, असं भाजत आहे. आता भाजत आलेले, थोडा जरा भाजला की आपण मध्ये चिकन टाकून घेऊया आहे. त्यामध्ये आता चिकन टाकून घेऊया. टाक चिकन टाकू वरच्या चिकन टाकून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये घरी बनवलेलं वाटण टाकून घेऊया. वाटण टाकलेलं आहे, आता हलवून घेऊया. चिकन थोडं टाकलेलं आहे, अर्धा किलो त्याच्यामध्ये रस्सा ग्रेव्ही होण्यासाठी. बाकी उकड बाजूला काढून ठेवलेली आहे. आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊया त्याच्यावरती, गरम मसाला टाकून घेऊया, आळणी सूप टाकून घेऊया त्याच्यावर पाणी.
मसाले टाकून घेऊया. आता सुरुवातीला गरम मसाला टाकून घेऊया. गरम मसाला टाकत आहोत. काळं तिखट टाकून घेऊया. घरकुल मटन मसाला, अंबारी कांदा लसूण चटपट मसाला टाकून घेऊया. शेवटी सुहाना चिकन मसाला टाकून घेऊया. आता पूर्ण मसाले टाकून जा. आता आळणी सूप टाकूया. पाणी तरी आलेले आहे. आता आळणी सूप टाकून घेऊया. आता आळणी सूप टाकलेलं आहे. आता 5 मिनिटं असा रस्सा उकळत ठेवूया, म्हणजे आपलं चिकन तयार होईल. आता बघा कालवणाला उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. भैया कोथिंबीर घे. हां भैया आता कोथिंबीर टाकत आहे. आता आपण 2 मिनिटात कालवण उतरून ठेवणार आहोत. अशा प्रकारे आपलं चिकनचं कालवण व चिकन तयार झाले. उकड ठेवलेले आहे. कांदा लिंबू कापून तयार आहे. वर भाकरी केलेल्या आहेत बाजरीच्या खाण्यासाठी. भाकरी पण झालेल्या आहेत. खायला बघा आपल्या घराशेजारी एक लिंबूनीचं झाड आहे, त्याचे लिंब बाहेर तोडत आहे. आता लिंब आपण घेऊया चिकन सोबत खाण्यासाठी. बघू शकता लिंबोनीला भरपूर लिंब आलेले आहेत. लिंब बघा, भैयाने लिंब तोडलेले आहेत. आता लिंब आणलेले आहेत तोडून. कांदा पण कापून झालेला आहे. बसलेला आहे जेवायला. आता आपण जेवायला बसलेलो आहे. हा पप्पू आहे, हा भैया आणि हा मी आहे. आम्ही आता जेवत आहोत. भाजी एकदम मस्त झालेली आहे, कालवण झणझणीत. तर आता जेवूया. हे बघा भैया, पप्पू, बबलू हे जेवत आहेत. अशाच प्रकारच्या नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.